मी गणेश बाबुराव काजळे, राहणार तळेगाव मळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. हा गोदाप्रवराचा वाण आहे आणि हा अडीच हजार रुपये किलोप्रमाणे मागच्या वर्षी मी Maungiri Krushi deepakमधून हे बियाणं घेतलेलं होतं. मी आठ किलो बियाणं घेतलं तर त्याच्यामध्ये दोन पायल्या म्हणजे थोडक्यात तर दोन पायल्यामध्ये माझं साडेचार ते पावणे पाच एकर रान लागलेलं आहे मागच्या वर्षी. तर बियाणं खूप चांगलं आहे आणि त्याचा ॲव्हरेज पण मला एक दीडशे क्विंटल मिळालेला आहे. पण माझा आंतरपीक होतं, ऊसामध्ये कांदा होता माझ्यावाला, तरी पण चांगलं म्हणजे ॲव्हरेज मला खूप चांगलं मिळालं आणि रो रोपाची गुणवत्ता पण चांगली. निवड मी दुसऱ्या कंपनीचं बी घ्यायला Maungiri Krushi deepakमध्ये गेलो होतो मागच्या वर्षी, पण दीपक भाऊंनी मला असं सांगितलं की तुम्ही तुमचे जे काजळे आहेत कानेगाववारीचे, तर त्यांचे त्यांनी मागच्या वर्षी हे केलेलं आहे, तर तुम्ही त्यांना फोनला विचारून बघा आणि मग बियाणं घ्या. तर मी त्यांना विचारलं की बाबा दोन लोकांना विचारलं, आवतडे आणि काजळे, त्यांना का तुम्ही बियाणं कसं मी निघालं, तुम्हाला ॲव्हरेज कसं मिळालं किंवा कांदा साठवणूक करता कसा चांगला आहे बुवा. तर त्यांनी सर्व सांगितलं का त्यांनी दीडशे ते पाच दोनशे क्विंटलपर्यंत याचा ॲव्हरेज मिळतंय, कांदा साठवणुकीला दिवाळीपर्यंत कांदा टिकतोय, आमच्या भरोश्यावर तुम्ही बिंदास घेऊन टाका. मग त्याप्रमाणे मग मी ते थोडंसं तरी नवीन असल्यामुळे थोडंसं दोन दोनच पायऱ्या बियाणं घेतलं आठ किलो, तरी माझं साडेचार पावणे पाच एकर रान लागलं. यावर्षी पूर्ण मग मी त्याला एक महिन्यापासून सांगून ठेवलं की मला गोदाप्रवराचं बियाणं पाहिजे, ते आल्या आल्यानंतर मला पहिले तुम्ही फोन करा आणि मला एवढं सुरुवातीचाच बियाणं मला देऊन टाका. तर मी ते त्यांनी आता आठ दिवसापूर्वी मला फोन केला की तुम्ही बियाणं घेऊन जा, मी बियाणं आज आणलेलं आहे. हो असं, कारण दुसऱ्या व्हरायटी मला करायची नाही, आता हेच करायची मला, कारण आता आतापर्यंत माझा कांदा चाळीत पडलेला आहे, चारशे क्विंटल कांदा माझा आज आहे, चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे. लोकांपेक्षा माझा शंभर दीडशे रुपये कधी पण कांदा जास्तच भावात विकला जातो. हो, आता चालू वर्षी बाजार थोडेसे कमी जास्त आहे, त्याला तो त्यांचा दोष नाही, बियाण्याचा नाही किंवा दुकानदार तो आता वैयक्तिक शासनाचा दोष होतो काय असं तो. या पद्धतीने आता माझा हे तुम्ही चाळी बघू शकता, पूर्ण कांदा चांगला आहे,
तुम्ही तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
पूर्ण समाधानी आहे बियाणं, म्हणून तर यावर्षी परत मी ते तेच बियाणं करतोय ना.
मग काजळे पाटील, तुमचे हे कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत यांना तुम्ही काय सल्ला द्याल मग?
हो, नाही हे बियाणं खूप चांगलं आहे माझ्या भरोश्यावर. म्हणजे मी एक शेतकरी, मी काय बा दुकानदाराने मला सांगितलं तुम्ही समजा बा विजिट हे करा बा काही प्रक्रिया करा, मग त्यांच्या म्हणून मी सांगत नाही, मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगतोय. आणि माझा स्वतःचा कांदा तुम्ही बघू शकता, आज चाळीमध्ये पडलेला आहे चारशे क्विंटल कांदा, बाकीचा मी विकलेला आहे. अगोदर सुरुवातीला विकला काही, आता नंतर विकला आणि अडचणीनुसार बाकीचा कांदा तीनशे साडेतीनशे क्विंटल अजून पडलेला आहे. हो, सांगितल्याप्रमाणे मला उत्पन्न भेटलेलं आहे. मी त्यांच्या मनापुरतं म्हणत नाही, माझ्या स्वतः मी म्हणजे शेतकऱ्याला बाकीच्याला काही फसवणुकी करणार असं सांगणार नाही, माझं स्वतःचं जे आहे ते आहे.
हा, तुम्ही स्पष्ट वक्ते आहात तुम्ही.
हा, स्पष्ट जे माझं कामच असं आहे का जे आहे ते आहे, त्यांच्या म्हणून आपण त्यांची पाटली करा म्हणून आपण बोलत नाही कधीच, आपल्याला ते पटतच नाही त्या गोष्टी.
नाही नाही नाही, कधीच नाही. तुमच्याकडचे शेतकरी बघतात,
हा, मग ते त्या उद्या त्यांनी मला फोन केला, मी त्यांना काय सांगणार?
तुम्ही एक स्पष्ट बोलणारे शेतकरी आहात, तुम्ही कोणाच्या याला बोलत नाही, बरोबर
हा, असंही नाही नाही कोणाच्या दाबाला बळी पडून बोलत नाही मी, ते बोलणं बोलणं करतच नाही आपण कधी.
आहे. बाकी तुमचं सगळे नियोजन
हा माझा कांदा तुम्ही बघू शकता, ही कांदा चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा कांदा आहे.
तो हा कांदा म्हणजे माझा ऊसातला आहे, आंतरपीक तरी एकरी दीडशे क्विंटल माल निघालेला आहे माझ्या. जर सेपरेट असता एकरी पाऊन दोनशे तर दोनशे पर्यंत मी ॲव्हरेज काढला. खताचं व्यवस्थापन आपण त्यांच्याकडनंच करतो. रोपापासून, बियापासून, रो- रोपाला फवारणी घेण्यापासून तर कांद्याला फवारणी काढेपर्यंत खताचं सर्व व्यवस्थापन त्यांच्या मार्फत करतो. त्याच्यामुळे मला ॲव्हरेज खूप चांगलं मिळते.
आज आपण काजळे परिवाराकडे आलो होतो. कांदा या वाणाविषयी, गोदाप्रवरा या वाणाविषयी त्यांचं मनोगत घेतलं आणि येणाऱ्या हंगामासाठी ते परत हेच बियाणं आणणार आहेत, आणलेलं आहे त्यांनी. त्यांना Maungiri Krushi deepak समूह कोपरगाव तर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.